भीषण पाणी टंचाईमुळे महाराष्ट्रातून गुजरात राज्यात पाणी आणण्यासाठी जावे लागते.
पाणी नाही ये, 3 महिना हो गया पाणी नाही ये, नल छोडे नाही, टँकर नाही ये, 8 दिए गया टँकर बिलकुल आमे पाणी नाही ये, आमे गाव में पाणी नाही मिले।
सविस्तर वृत्त. उन्हाची तीव्रता वाढली असून पाण्याची पातळी खोलावली आहे. नवापूर शहरातील नगरपालिका हद्दीतील तीन टेंबा भागातील आमलीफळी भागात भीषण पाण्याच्या टंचाईला सामोरे जावे लागत आहे. या भागात पालिकेने सिंटेक्सची पाण्याची टाकी सुद्धा बसवली आहे, तरी सुद्धा या भागात नियमित पाणी येत नाही. या भागात मागील 3 महिन्यापासून पाण्याची समस्या आहे. महिलांना जवळच गुजरात राज्यातील गावपाड्यावरून 2 किलोमीटर पायी जाऊन पाणी आणावे लागत आहे. अशातच काल या ठिकाणी महिलांनी हंडा घेऊन थेट नवापूर नगरपालिका कार्यालय गाठले, परंतु मुख्याधिकारी रजेवर गेल्यामुळे महिलांना नवापूर नगरपालिका कार्यालयातून समाधानकारक उत्तर मिळाले नाही. म्हणून महिलांनी आपल्या डोक्यावर हंडा घेऊन तहसील कार्यालय गाठले. तहसील कार्यालयात तहसीलदार प्रशांत कुलकर्णी यांच्यासमोर आपले गाऱ्हाणे मांडले. तहसीलदार कुलकर्णी यांनी प्रभारी मुख्याधिकारी नितीन कापडणीस यांना मोबाईलवरून आमलीफळी भागातील पाण्यासंदर्भातील समस्या दूर करण्याचे आदेश दिले. यावेळी आमलीफळी भागातील रहिवासी शमुवेल मावची, फत्तेसिंग मावची, अभिषेक मावची, प्रेमल मावची, सुभाष मावची, महेश राठोड, मनीषा मावची, सुमित्रा मावची, करिश्मा मावची आदी आमलीफळी भागातील महिला पुरुष उपस्थित होते. या आमलीफळी भागात मार्च महिन्यापासून पाण्याची टंचाई भासत आहे. मार्च महिन्यात अशीच परिस्थिती नियमित होते. मात्र यावर नवापूर नगरपालिका पाणीपुरवठा विभाग कोणतीही उपाययोजना करत नसल्याची माहिती आमलीफळी भागातील नागरिकांनी दिली आहे. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
कि हाँ, आम्हान पाया खूब तंगी है, हिन ता आम भटकता फिरता है, आम्हान पाया हटी हिनन ता हिनन ता दौड़ता फिरा पड़े, पण आमे नळ देते हैं, नळ भी नहीं है, आम्हान एक दी अंतर पाय येतो ते भी नहीं है, फुगा हेने फिरी नळ येता है, ते ही येतो, आमे गावा सुद्धा पाणी नहीं है फुगे, तो आम्हान खूब तकलीफ है पाणी।
आम्ही नवापूर येथील तीनटेंबा आमलीफळी या ठिकाणी रहिवासी आहोत आणि आमच्याकडे मागील 3 महिन्यापासून पाण्याचा एक थेंबसुद्धा येत नाही आहे. नगरपालिका पाण्याची टाकीची व्यवस्था जी आहे ती त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करत होते, परंतु मागच्या 8 दिवसापासून ते टँकरची व्यवस्था पण बंद झालेली आहे आणि त्यामुळे आम्ही संपूर्ण गावातले लोक या ठिकाणी आलो नगरपालिकेमध्ये. नगरपालिकेमध्ये आले असताना त्या ठिकाणी पाणी पुरवठे सन्माननीय अभियंता साहेब यांना विचारणी केलं असता ते त्या ठिकाणी उपलब्ध नाहीत. त्याचप्रमाणे CO साहेब आहेत, ते देखील रजेवर आहेत 4 तारखेपर्यंत. आणि त्यानंतर आम्ही त्यांना विचारलं की ते इन्चार्जपद कोणाकडे आहे, तर त्यांनी सांगितलं कापडणीस साहेबांकडे. कापडणीस साहेबांना फोन केला, ते नंदुरबारला आहेत. त्यांना सांगितलं, ते बोलले आम्ही पाण्याची व्यवस्था करतो, परंतु त्या ऑफिसमध्ये कोणत्याही प्रकारच्या जबाबदारी व्यक्ती नाही. त्यामुळे आम्ही काय केलं, नवापूर येथील तहसीलदार कार्यालयामध्ये आलो. तहसीलदार साहेबांना आम्ही भेटलो. तहसीलदार साहेबांना आमचं जे मागणी होती ते त्यांना सांगितलं आणि त्यांनी सन्मानपूर्वक आमच्या जी मागणी होती ती मान्य केली आणि त्यांनी सांगितलं की आजच मी ताबडतोब नगरपालिकेला पत्र देतो आणि आजच्याच पाण्याची व्यवस्था आम्ही करायला लावतो. परंतु आमचं असं म्हणणं आहे की पाण्याची टाकी आज येईल, परत 2 दिवसांनी येईल, परंतु हा प्रश्न कायमचा आहे. तर आमची अशी विनंती आहे की आमच्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो कायमचा यांनी संपवावा. दररोज एक टाईम का होईना पण पाणी सोडण्यात यावं असं आमची विनंती आहे. आणि जर नगरपालिकेने आमची मागणी मान्य नाही केली तर येणाऱ्या 5 दिवसामध्ये आम्ही हंडा भरो आंदोलन करून नवापूर नगरपालिकेचा आम्ही निषेध करणार आहोत.